सर्वात पहिले तुमचे आपल्या नाथभक्त चारशे चौवेचाळीस परिवारामध्ये स्वागत आहे. जर आपल्या पेजला कोणी फॉलो सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या. आपण जाणून घेणार आहोत नाथसंप्रदाय उत्पत्ती, चौऱ्याहत्तर सिद्ध प्रस्तावना. भारतीय संस्कृतीमध्ये संत, सिद्ध आणि योगी यांची एक प्रदीर्घ परंपरा आहे. त्यामध्ये नाथसंप्रदाय हा एक महत्त्वपूर्ण आणि प्रभावशाली पंथ मानला जातो. नाथ संप्रदायाची मूळ संकल्पना ही योगाभ्यास, गुरुशिष्य परंपरा आणि अलख निरंजन या तत्वांभोवती फिरते. महाराष्ट्र, उत्तर भारत, नेपाळ, बंगाल, राजस्थान या सर्व भागात नाथ संप्रदायाने खोलवर परिणाम घडवला आहे. नाथ संप्रदायाची उत्पत्ती. नाथ संप्रदायाची मूळ उत्पत्ती भगवान शंकरांपर्यंत नेली जाते. भगवान शंकरांना आदिनाथ म्हणून संबोधले जाते. त्यांच्याकडून हाच योगमार्ग पुढे मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ या महायोगींनी जनमानसात रुजवला. आठव्या ते नवव्या शतकाच्या सुमारास हा संप्रदाय अधिक बळकट झाला. नाथपंथ हा तंत्र, योग, भक्ती आणि साधना यांचा संगम आहे. नाथ म्हणजे स्वामी, ज्याने आत्मसाक्षात्कार साध्य केला आहे. नाथ आणि चौऱ्याहत्तर सिद्ध. नाथ संप्रदायात नऊ नाथ आणि चौऱ्याहत्तर सिद्ध यांचा विशेष उल्लेख आढळतो. यातील प्रत्येक योगी आपल्या क्षेत्रात प्रख्यात होते. प्रमुख नाथ पुढीलप्रमाणे: एक मच्छिंद्रनाथ, दोन गोरक्षनाथ, तीन जालंधरनाथ, चार kanifnath, पाच gahininath, सहा revannath, सात nagnath, आठ bhartarinath, नऊ charpatinath. यांशिवाय नाथ संप्रदायातील चौऱ्याऐंशी सिद्ध यांनी विविध प्रदेशांमध्ये योगसाधना आणि धर्मप्रचार केला. तर अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या नाथभक्त चारशे चवालीस परिवारामध्ये दाखल व्हा. आदेश Alakh Niranjan.